Chota pudhari Ghanshyam Darode आणि एक शेतकरी पुत्र आणि आपल्या अहिल्यानगरची शान आन बान. आणि खरं तर अंत अस्ति प्रारंभ, the end is a beginning, शेवटमधून सुद्धा सुरुवात करता येते. आणि ज्यांनी तरुणांना म्हणजे एकीकड व्यसन होऊन बेरोजगार होते त्या तरुणांना चांगल्या वळणावर आणि कायम आपण विचार ऐकत असो असे वैभव दादा आहेत. आणि बऱ्याच जणांच्या मुलाखती त्यांनी घेतल्यात, पण आज त्यांचीच mulakhat आपण घेणार आहोत, कारण आपल्याच शब्दात आहे. हा, आपण mulakhat घेत नाही तर आपण डायरेक्ट mulakhat घेतो. त्यामुळं आज प्रत्यक्षात पहिल्यांदा वैभव दादाची mulakhat मी घेतोय, पण स्टुडिओ मात्र त्यांचा आहे, mulakhat मी घेतोय नाही. आपलं काही नाही, साधे सोपं. त्यांनी खास मला शब्द दिला की तुम्ही म्हणजे त्यांनी मला फोन केला बिग बॉस मधून आल्याच्या नंतर की छान झाला, मी त्यांना शब्द दिला मी येतोय, पण खऱ्या अर्थाने मी शब्द पाळाय.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, पण दादा कसं आहे, राजकारणात आम्हाला फक्त एकच सवाल विचारायचा आहे, लई टीका टिप्पणी होत्या म्हणजे नव्याने ताकदच राहत नाही लढायला, मग काय केलं पाहिजे?
<laughs> टीका टिप्पणी, मी असं म्हणाल की टीका टिप्पणी हा आयुष्याचा भाग आहे.
हा
बरोबर. जसं आपल्याला जिवंत राहण्यासाठी जसं पाणी प्यावं लागतं, जिवंत राहण्यासाठी जसं जेवण करावं लागतं, तसं जिवंत राहायचं जर तुम्हाला जर खरोखर असेल तर त्या माणसाने टीका टिप्पणी हे त्यांनी ऍक्सेप्ट करायचे असतात.
बरोबर, हा बरोबर,
असा एकही व्यक्ती नाही ह्या जगामध्ये का ज्या व्यक्तीवरती टीका होत नाही, ज्या व्यक्तीला नावं ठेवले जात नाही, ज्या व्यक्तीला शिव्या खाल्ल्या शिव्या शिव्या भेटलेल्या नसतात.
हं
पण आजपर्यंतचा इतिहास आहे, ज्या व्यक्तीने जेवढ्या जास्त शिव्या खाल्लेल्या असत्या, तुम्हाला जर आयुष्यामध्ये जर खरोखर यशस्वी जर व्हायचंय आणि जर तुमचा जर झेंडा जर एका शिखरावरती नेऊन जर तुम्हाला जर गाडायचा जर असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात शिव्या तुम्हाला खावा लागणार आहे, तुम्हाला नकार पाचावा लागणार आहे, तुम्हाला घरच्यांच्या घरच्यांच्या शिव्या खावा लागणार आहे, तुम्हाला तुमच्या घरात तुम्हाला रिस्पेक्ट मिळणार नाहीये, घरामध्ये तुम्हाला तुम्हाला इज्जत मिळणार नाहीये, तुम्हाला पाहुण्या रावणांच्या तुम्हाला शिव्या खावा लागणार आहे.
बरोबर बरोबर, हा क्या बात, हा बरोबर. पण आज बघितलं का तुम्ही, जर माझी हिस्ट्री चेक केली तर सोशल मीडियावर तर आम्ही बरेच जण शिव्या तर खातच असतोय, पण बोलणे पण खात असतोय. पण असं कधीतरी माझ्या तर आयुष्यात झालंय, मी आई वडिलांच्या सुद्धा शिव्या खाऊन मोठे झालेलो आहे, कधी तुमच्या बरोबर प्रसंग आलाय?
नाही, काय होतं सोशल मीडियावरच्या आलेल्या social social media is a myth.
हा, ते सोसावी लागतात.
बरोबर. हा, सोशल मीडिया ही जग ही जगाची रीत आहे. इथं फक्त उगवत्या सूर्याला नमस्कार आहे.
बरोबर आहे, मावळत्या सूर्याला नमस्कार नाही.
बरोबर. मावळत्या सूर्याला कोणी नमस्कार करत नाही, पहिली गोष्ट.
हा
दुसरी गोष्ट की सोशल मीडियाची पब्लिक किंवा हा आपण लोक म्हणू शकतो, हे एका रात्रीत देव बदलतात.
हा हा बरोबर,
आज तुमचं नाव खराब आहे म्हणून तुम्हाला शिव्या घातल्या जाणार आहे, तर उद्या तुमचं नाव चांगलं झाल्यानंतर तुम्हाला देव मानलं जाणार आहे.
बघितलं का?
सगळ्यात मोठं उदाहरण मी तुम्हाला देतो, तुमच्या जवळच उदाहरण, ज्या व्यक्तीसोबत तुम्ही कितीतरी दिवस एका बिग बॉसच्या शो मध्ये घालवले, त्या व्यक्तीचं नाव आहे सूरज चव्हाण.
हा बरोबर, क्या बात है, क्या बात है.
लोकांनी त्या व्यक्तीच्या कॉन्टेंटला त्या व्यक्तीच्या शिव्या दिल्या.
हा
त्याच्या बोलण्याला शिव्या दिल्या, त्याच्या हावभावाला त्याला शिव्या घातल्या गेल्या. पण ज्या व्यक्ती जेव्हा तो बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती ज्यावेळेस तो गेला त्यावेळेस त्याच लोकांनी त्याला सपोर्ट केला, त्याला डोक्यावरती घेतलं, त्याला जिंकवलं.
त्याला डोक्यावर घेतलं, वर धरलं. बरोबर
सांगण्याचा उद्देश काय, वेळ बदलते, वेळ प्रत्येकाची येते, त्या वेळेची वाट बघा. तुम्ही जर योग्य असाल, जर तुम्ही योग्य असाल तर तुम्हाला तुमच्या वेळेची तुम्हाला वाट बघायची आहे. तुमच्यामध्ये पाहिजे तो पेशन्स, तुमच्यामध्ये पाहिजे ते सातत्य, तुम्हाला घ्यायचा आहे तो अनुभव.
बरोबर.
अनुभव इतका मोठा गुरु कोणताच नाहीये.
कोणता नाही.
टीका तुमच्यावर टीका टिप्पणी होणार आहे, तुमचा द्वेष केला जाणार आहे, तुमचा द्वेष ही तोच व्यक्ती करणार आहे जो व्यक्तीला, ज्या व्यक्तीच्या तुम्ही बाटलीत उतरलेले नाहीये, ज्या व्यक्तीचा तुमच्याकडून काम झालेलं नाहीये, जो व्यक्ती तुम्हाला, तो प्रत्येक व्यक्ती तुम्हाला शिव्या देणार आहे जो व्यक्ती तुमच्या आसपास पण नसणार आहे,
हा बरोबर. हम्म. ज्याला आपण ओळख सुद्धा नसणार आहे.
तुमच्या सक्सेसच्या आसपास सुद्धा नसणार आहे, तो प्रत्येक व्यक्ती तुम्हाला शिव्या देणार आहे तुमच्यापेक्षा जास्त.
तुम्ही जर माझी हिस्ट्री चेक केली तर सोशल मीडियावर तर आम्ही बरेच जण शिव्या तर खातच असतोय, पण बोलणे पण खात असतोय. पण असं कधी तरी माझ्या तर आयुष्यात झालंय, मी आई वडिलांच्या सुद्धा शिव्या खाऊन मोठे झालेलो आहे. कधी तुमच्या बरोबर प्रसंग आलाय?
नाही, काय होतं सोशल मीडियावरच्या आलेल्या social social media is a myth, बरोबर.
हा, ते सोसावी लागत्या.
हा, सोशल मीडिया ही जग ही जगाची रीत आहे. इथं फक्त उगवत्या सूर्याला नमस्कार आहे, बरोबर.
बरोबर आहे. मावळत्या सूर्याला नमस्कार नाही.
मावळत्या सूर्याला कोणी नमस्कार करत नाही, पहिली गोष्ट.
हा
दुसरी गोष्ट की सोशल मीडियाची पब्लिक किंवा हा आपण लोक म्हणू शकतो, ही एका रात्रीत देव बदलतात.
हम्म. हा बरोबर.
आज तुमचं नाव खराब आहे म्हणून तुम्हाला शिव्या घातल्या जाणार आहे, तर उद्या तुमचं नाव चांगलं झाल्यानंतर तुम्हाला देव मानलं जाणार आहे.
बघितलं का?
सगळ्यात मोठं उदाहरण मी तुम्हाला देतो, तुमच्या जवळच उदाहरण, ज्या व्यक्तीसोबत तुम्ही कितीतरी दिवस एका बिग बॉसच्या शो मध्ये घालवले त्या व्यक्तीचं नाव आहे सूरज चव्हाण.
हा बरोबर. क्या बात है, क्या बात है.
लोकांनी त्या व्यक्तीच्या कॉन्टेंटला त्या व्यक्तीच्या शिव्या दिल्या, त्याच्या बोलण्याला शिव्या दिल्या, त्याच्या हावभावाला त्याला शिव्या घातल्या गेल्या.
हा,
पण ज्या व्यक्ती जेव्हा तो बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती ज्यावेळेस तो गेला त्यावेळेस त्याच लोकांनी त्याला सपोर्ट केला, त्याला डोक्यावरती घेतलं, त्याला जिंकवलं.
त्याला डोक्यावर घेतलं, वर धरलं. बरोबर
सांगण्याचा उद्देश काय, वेळ बदलते, वेळ प्रत्येकाची येते, त्या वेळेची वाट बघा. तुम्ही जर योग्य असाल, जर तुम्ही योग्य असाल तर तुम्हाला तुमच्या वेळेची तुम्हाला वाट बघायची आहे. तुमच्यामध्ये पाहिजे तो पेशन्स, तुमच्यामध्ये पाहिजे ते सातत्य, तुम्हाला घ्यायचा आहे तो अनुभव.
बरोबर.
अनुभव इतका मोठा गुरु कोणताच नाहीये.
कोणता नाही.
टीका तुमच्यावर टीका टिप्पणी होणार आहे, तुमचा द्वेष केला जाणार आहे, तुमचा द्वेष ही तोच व्यक्ती करणार आहे जो व्यक्तीला, ज्या व्यक्तीच्या तुम्ही बाटलीत उतरलेले नाहीये, ज्या व्यक्तीचा तुमच्याकडून काम झालेलं नाहीये, जो व्यक्ती तुम्हाला, तो प्रत्येक व्यक्ती तुम्हाला शिव्या देणार आहे जो व्यक्ती तुमच्या आसपास पण नसणार आहे,
हा बरोबर. हम्म. ज्याला आपण ओळख सुद्धा नसणार आहे.
तुमच्या सक्सेसच्या आसपास सुद्धा नसणार आहे, तो प्रत्येक व्यक्ती तुम्हाला शिव्या देणार आहे. तुमच्यापेक्षा जास्त यशस्वी असलेला, तुमच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल असलेला व्यक्ती तुम्हाला कधी शिव्या देणार नाही.
बरोबर.
कारण का, तो कधी तुम्हाला चुकीचं बोलणार नाही. कारण का, त्याला माहिती आहे तुम्ही इथपर्यंत कसे आलेत, तो तिथपर्यंत कसा गेलाय, त्याला ते पायऱ्या माहिती आहे.
सक्सेस व्हायला किती टाइम लागतो.
त्या पायऱ्या त्याने कशा सर केल्या बिगर चपलाच्या, आणि त्या पायामधून किती लिटर रक्त व्हायला गेलं हे त्याला माहिती आहे. त्यामुळे हे कोण असतं,
हा.
नाव ठेवणारे म्हणा किंवा तुमचा द्वेष करणारे, एक तर त्यांना तुमच्याबद्दल काही माहित नसतं. त्यांना तुम्ही
आणि ज्यांना माहिती असतं त्यांची ऐपत नसते आपल्यापर्यंत पोहोचण्याची, त्यामुळे ते म्हणूनच तुम्हाला मला एकच सांगायचंय, जिजून जा मात्र गंजून जाऊ नका. स्वतःच्या शरीराची हाडाची काढ करा पण स्वतःच सामर्थ्य बनवा. म्हणूनच त्यासाठीच अंत अस्ति प्रारंभ हे ध्यानात ठेवा. वैभवदादांचे बोलणं लक्षात ठेवा. आणि आज तुम्हाला एवढं कोणी सांगणार नाही, वैभवदादा सुद्धा एक शेतकरी पुत्र आहे.
शेतकरी घरातला मुलगा मी, सगळे कामं केले ना राव आम्ही.
हा, बरोबर
मटेरियल टाकलं आम्ही, आम्ही पाणी भरलं, आम्ही दारे धरले, आम्ही कांद्याला पाणी भरायचो, आम्ही ऊसाची लागण केली, आम्ही आम्ही कांदे काढायचं काम केलं, आम्ही आम्ही खुरपायचं काम केलं.
बरोबर. म्हणजे
सोबत खुरपायचं म्हणजे स्वतःच्या वावरामध्ये. शेतकरी फॅमिली ना, आम्ही रात्री रात्री जाऊन आम्ही लिंक टाकल्या डीपीवरती जाऊन, आम्ही हे केलंय ना सगळं.
बऱ्याच जणांच्या डीप्या बी झाल्या.
हे जे हात जे आमचे असे एवढे घट्टे पडलेत ना हाताला, ह्या असे उगाच नाही पडले, हे सगळे शेतीतले कामं करून पडलेले.
होय होय होय,
उद्देश फक्त आपला एकच आहे की आपल्यामुळे शेतकऱ्याचे पोरं आपले पुढे गेले पाहिजे, शेतकऱ्याच्या पोरांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे.
बरोबर.
आम्हाला कधी आपल्याला कुठं पुढं प्लॅटफॉर्म मिळाला आपल्याला होता का प्लॅटफॉर्म आपल्याला?
काहीच नाही. अहो मी तर काय सांगतोय, माझी भाषण द्यायची आता इंस्टाग्राम आणि फेसबुक आले, व्हॉट्सअप होतं फक्त माझ्या आधी, नाही तर काहीच नव्हतं. पण तरी ज्याला संघर्ष करायचा आहे तो कसा बी संघर्ष करतो, आणि ज्याला समोर यायचंय, ज्याला कष्ट आणि मेहनत असेल, आज वैभव दादा आहे तुम्हाला सोशल मीडियावरती दिसताय, पण त्यांना विचारा त्यांचं कष्ट काय, त्यांची मेहनत काय.
बरोबर बरोबर बरोबर.
उगं कोणी एका रात्रीत मोठं होत नाही, त्यामुळे ध्यानात ठेवा.
आणि एका रात्रीत आलेले एका रात्रीच गेलेले.
हा
शंभर टक्के मी याचा मी मान्य करतो. एका सेकंदासाठी मी एका रात्रीत मोठा झालेलो आहे, पण ती एक रात्र माझ्यासाठी सात वर्षांची एक रात्र होती.
बरोबर
तेव्हा ती मला एक रात्र आलेली आहे. शंभर टक्के एका रात्रीमध्ये मिळालं, पण ती एक रात्र माझी सात वर्षांची एक रात्र होती. त्यामुळे काय असतं, मग ती किती वर्षांची एक रात्र आहे तुमच्या, ती किती महिन्यांची एक रात्र आहे, ती किती दिवसांची एक रात्र आहे, ह्या रात्री कुणी पाहिलेल्या नसतात. किती रात्री तुम्ही जागून काढलेल्या आहेत, किती रात्री तुम्ही एकटे एकटे एका खोलीमध्ये बसून तुम्ही रडलेले आहेत, किती रात्री तुम्ही स्वतःबद्दल असा विचार केलेला आहे की हे माझ्यासोबतच का बरं घडू राहिलं.
बरोबर
पण एक वेळ आल्यानंतर कळतं आपल्याला की हे माझ्यासोबतच नाही घडत आहे, हे प्रत्येकासोबत घडतंय. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये टेन्शन आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे. मी सोडून सगळे सुखी हे प्रत्येकाला वाटत असतं, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठं ना कुठं तो प्रॉब्लेम लागलेला असतो. विषय एवढाच असतो की स्प्लेंडरवाल्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे, पण ते शंभर रुपयाचे हजार रुपयाचे, क्रेटावाल्याच्या आयुष्यातही प्रॉब्लेम आहे पण ते लाख रुपयाचे आहेत, आणि मर्सिडीजवाल्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे पण ते कोटी रुपयाचे आहेत.
बरोबर आहे. आणि एक ध्यानात ठेवा, जो उजेड बघतोय ना, सूर्य चमकतो ना, पण सूर्याला चमकाय आधी त्याला तापावं लागतंय, तेव्हा तो दुसऱ्याला उजेड देतोय.
तापावा.
जोपर्यंत तुम्ही तापत नाही तोपर्यंत चमकणार नाही. आणि असे व्हिडिओ तुम्ही बघण्यापेक्षा स्वतःच काहीतरी स्वतः तापा तर विचार घडवता.
बरोबर
आज आमच्या वैभवदादांनी तुम्हाला सांगितलं, मी डीपीवर आकडा टाकलाय, पण बऱ्याच जणांचे डीपीचे आकडे सुद्धा खोललेले आहेत माणसं.
बरोबर.
बोललेत ना दादा?
बरोबर बरोबर, खरंय खरंय खरं.
वैभव दादा बरोबर बसायचं म्हणलं ना, बऱ्याच जणांच्या फ्यूज बी उडत आहेत. हा. हा. नाही, आज खास आवर्जून शेतकरी पुत्र दाखवलाय मी. तर चला मित्रांनो, the end is a beginning.
धन्यवाद.